श्री स्वामी समर्थ. जप कसा करावा तरच नामस्मरणाचे फळ मिळेल. एक, बाथरूममध्ये असताना किंवा शौचालयात असताना कधीही देवाचा जप करू नये. दोन, आपली जपमाळ कोणालाही दिसू देऊ नका. तीन, जप करताना डोक्यावर काहीतरी झाकण असावे. चार, जपमाळेवर जप केल्यानंतर कपाळाला लावून प्रथम डाव्या नेत्राला व नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श करावा. बरेच जण जप करतात, पण जर तो जप योग्य पद्धतीने केला तरच त्याचे आपल्याला पूर्ण फळ मिळते. म्हणजे नामस्मरण करताना ते देखील विशिष्ट वेळी विशिष्ट ठिकाणी आपले मन स्वच्छ असतानाच केले तरच त्याचे फळ अतिशय चांगले मिळते असं म्हटलं जातं. काम करताना, झोपताना, उठताना, बसताना नामस्मरण तुम्ही कधीही करू शकता. देवाने दिलेली अमूल्य अशी देणगी आहे की ज्यांच्यामुळे माणसाच्या जीवनातील सर्वच समस्या नष्ट होऊन माणूस संपूर्णात सुखी होतो. नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे की जगातील कोणतीही शक्ती नामस्मरणाला हरू शकत नाही. म्हणून ते नामस्मरण जर आपण मनापासून केलं तर आपल्याला त्याचं फळ अगदी पूर्णपणे मिळेल. नामस्मरण करण्यासाठी, जप करण्यासाठी कोणते नियम पाळावेत जे गरजेचे आहेत, ज्यामुळे आपल्याला नामस्मरणाचे पूर्ण फळ मिळेल, तर ते नियम आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला या संपूर्ण माहितीचा अतिशय उपयोग होईल आणि तुम्हाला देखील नामस्मरणाचे पूर्ण पुण्य मिळेल. तुमचे देखील सर्व संकटे नष्ट होतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे त्या लोकांना देखील या व्हिडिओचा उपयोग होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जपमाळे एक, जपमाळेवर जप केल्यानंतर कपाळाला लावून प्रथम डाव्या नेत्राला नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श करावा. डाव्या हाताने माळेला स्पर्श करू नये. दोन, नित्यजपाची माळ मनगटात किंवा गळ्यात धारण करू नये. माळेवर जप करताना मण्याचा आवाज करू नये. जपाची माळ नेहमी पवित्र ठिकाणी ठेवावी. तीन, कुठून तरी आल्यावर किंवा अस्वच्छ असताना, स्नान केलेले नसताना चुकूनही जपमाळाला स्पर्श करू नये. जप करण्याची पद्धत शास्त्रानिहाय गोमुखी वापरून जप करावा किंवा तसेच बोटाच्या साहाय्याने जप करावा. गोमुखीने केलेला जप उजव्या हाताने वस्त्र आवरण करून गुप्त रूपाने जप केल्याने अनिष्ट बाधापासून मुक्ती मिळते. म्हणजेच जप करताना आपल्या हातावर आणि जपमाळेवर काहीतरी कापड झाकून ठेवावे, त्यामुळे तो जप अतिशय प्रभावी होतो.
अंगठ्याच्या सहाय्याने जप मोक्षप्राप्ती होते, तर्जनीने जप शत्रुनाश होतो आणि मध्यमेने जप धनप्राप्ती होते. अनामिकेने जप शांत शांतीप्राप्ती होते. करंगुलीने जप सुंदरता प्राप्ती होते. जपाची सुरुवात मेरुमण्यापासून करावी, मात्र शेवटी मेरुमणी ओलांडून पुढे जाऊ नये. जप पुढे चालू ठेवायचा असल्यास उलट क्रमाने पुन्हा मेरुमण्याकडे यावे. जपाची शास्त्रीय पद्धत मधल्या बोटाच्या मधल्या पेरावर मणी आणून त्यावर अंगठ्याने दाब देऊन मणी शरीराच्या दिशेने ओढणे. या प्रक्रियेमुळे विद्युत शक्तीची निर्मिती होते. अंगुष्ठा मध्यमा योगत सर्व सिद्धिप्रसादाने मंत्र महार्णव अंगठा व मध्यमेने जप केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होतात. जप करता करताना डोक्यावर काहीतरी झाकण असावे. यामुळे जप केल्याचे पूर्ण फळ पुण्य आपल्याला मिळते, अन्यथा ते जप केल्याचे पुण्य आकाशात जाते. जप पूर्ण झाल्यावर माळ जमिनीवर न ठेवता तामणात किंवा देवाच्या आसनाजवळ ठेवावी. तसेच खुंटीवर किंवा उघड्या जागेत सहज कोणाच्याही दृष्टीस पडेल अशी न ठेवता लाकडाच्या, चांदीच्या किंवा हस्तिदंताच्या डब्बीमध्ये ठेवावी. ही माळ पूर्वी कोणीतरी वापरलेली नसावी. जपमाळ कशी असावी? एक. रुद्राक्ष मनोरथ पूर्ण करणारे पोवळे, विपुल संपत्तीप्रद, स्फटिक, सौभाग्यप्रद अशी असावी. दोन. प्रत्येक मणी तांब्याच्या तारेत अंतर सोडून गुंफलेले असावेत किंवा गाठ नसलेल्या धाग्यात. तीन. मणी फार बारीक अथवा मोठे नसावेत. चार. प्रत्येक मणी बोटाने सहज ओढता येईल असा असावा. पाच. सर्वसामान्य जपमाळेत एकशे आठ मणी असतात. मध्यभागी मोठा मणी म्हणजे मेरू मणी असतो. जपमाळेतील एकशे आठ मणी विद्युतशास्त्रात एकशे आठ या अंकाचा खुलासा मिळतो. एकशे आठ हा एक स्थिरा कौल तेवीस ल तीन आहे. द्रवणातून चांदी मुक्त करण्यासाठी जी विद्युत शक्ती उपयोगात येते त्या विद्युत शक्तीचे हे माप आहे. या मापाला फॅरडे म्हणतात. सहा. प्रतिदिन जपाच्या मंत्राची निश्चित संख्या ठरवावी व जप करावा. जप करताना शक्यतो सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जप करणे तो अतिशय फायदेशीर ठरतो, कारण ब्रह्मवेळी जप करणारा आपले मन अतिशय शुद्ध असते, पवित्र असते आणि दैविकांची शक्ती देखील जागृत असतात. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर केलेला जप अतिशय शुभ आणि फलदायी होतो.
सात. जपमाळ सदैव स्वच्छ ठेवावी, तिची व्यवस्थित काळजी घ्यावी, कारण आपण प्रभावशाली मंत्राचा जप त्या जपमाळेवर करत असतो. त्याचे फळ आपल्या आपल्याला मिळण्यासाठी जपमाळेची देखील काळजी घेणं, ती स्वच्छ ठेवणं तितकंच गरजेचं आहे. आठ. जपाकरता गोमुखीचा उपयोग करावा. जपमाळ लोकांना दिसू नये असं म्हटलं जातं, म्हणून जपमाळ आपल्या घरामध्ये अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणालाही दिसणार नाही. मग तुम्ही एखाद्या बॉक्समध्ये किंवा मग एखाद्या पेपरमध्ये गुंडाळून जो कोणी दिस जी कोणाला दिसणार नाही, कोणाच्या नजरेत पडणार नाही. नऊ. माळेकडे अवधान न जाता त्या माळेतील मणी सहज सरकवता येतील असे असावेत. माळेतील मणी खेळते असावेत, म्हणजे जप करताना आपल्याला सहजरित्या ते खाली सरकवता येतील असे असावेत. दहा. माळ तुटली फुटली नसावी. अकरा. मधल्या बोटाच्या पेरावर माळ ठेवून अंगठ्याच्या टोकाने मणी सरकवावेत. सवयीने ती अंगवळणी पडते. जर तुम्ही दररोज जप करत असाल तर या गोष्टीची तुम्हाला सवय लागून जाते व आपोआप आपल्या मधल्या बोटाने मणी सरकवला जातो. बारा. माळेत एकशे आठ मणी असले तरी ती संख्या शंभर धरावी. तेरा. मेरुमण्यापासून जपाला प्रारंभ करावा. मेरुमणी उल्लंघू नये. माळेचा तो एकशे नववा मणी असतो. चौदा. जप झाल्यावर माळ पोतीत अथवा पांढऱ्या कपड्याच्या पिशवीत ठेवावी. पिशवी लहान व स्वच्छ असावी. ती माळ कोणाला दिसू नये अशीच ठेवले पाहिजे. त्या माळेमध्ये समावलेली मंत्रशक्ती तसेच सामावून राहते, ती इतरांच्या नजरेस पडत नाही. पंधरा. जर तुम्ही बाथरूमला गेला असाल, बाथरूममध्ये आंघोळ करत असाल तर देवी माता लक्ष्मीचा कधीही जप करू नये. देवी लक्ष्मी अशा माणसाला माणसावर कोपते, कारण बाथरूममध्ये राहूचा वास असतो. राहूचा वास असल्यामुळे बाथरूममध्ये लक्ष्मीचे कधीही नाव घेऊ नये. सोळा. आपली जपमाळ लहान मुलांच्या हाती लागणार नाही अशी ठेवा किंवा लहान मुलं ती खेळण्यासाठी घेतील असे काही चुकूनही करू नका. जपमाळेचे पावित्र्य टिकून राहिले पाहिजे, म्हणजे त्याच्यावर आपण केलेला जप हा फलद्रूप होतो. जप केल्याने आपल्याला जे समाधान मिळते, मातीमध्ये जे सात्विकता असते ती टिकून राहिली पाहिजे. म्हणून जपमाळेला इकडे तिकडे कुठेही ठेवू नका, ती देवाच्या शेजारीच ठेवा.
किंवा मग देवाच्या आसनाच्या खाली, म्हणजे तुम्ही जर देवघराचं ड्रावर असेल तर तिथे देखील ठेवू शकता, परंतु उगीच इकडे तिकडे भिंतीला अडकून किंवा मग अस्वच्छ ठिकाणी ठेवू नका. धर्मशास्त्रानुसार जप करण्यासाठी जी माळ उपयोगात आणली जाते त्यामध्ये एकशे आठ मणी असतात. माळेमध्ये एकशे आठ मणी का असतात यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक कारण आहे. माळ रुद्राक्ष, तुळस, स्फटिक किंवा मोत्याने बनलेली असते. या माळामध्ये चमत्कारिक प्रभाव असतो. या माळेने एखाद्या मंत्राचा जप केल्यास कोणतेही कठीण कार्य सिद्ध होते. तुळशीची माळ ही माळ विशेषतः भगवान विष्णूच्या मंत्राचा जप करण्यासाठी वापरली जाते. याशिवाय भगवान राम आणि श्रीकृष्णाच्या मंत्राचा जप करण्यासाठी तुळशीची माळ वापरणे चांगले आहे, कारण धार्मिक ग्रंथानुसार भगवान श्रीराम आणि कृष्ण हे दोघेही विष्णूचे अवतार आहेत. स्फटिकाची माळ. स्फटिकाची माळ माता दुर्गेचं रूप रूपाच्या मंत्राच्या जपासाठी वापरली जाते. याशिवाय धनाची देवी माता लक्ष्मी आणि विद्येची देवती माता सरस्वती यांच्या मंत्रोच्चारासाठीही स्फटिक मणी वापरतात. रुद्राक्षाची माळ. रुद्राक्षाच्या माळेने भगवान शिवाचा जप करणे खूप शुभ आहे, कारण रुद्राक्ष हे भगवान शंकराचे रूप आहे. या माळेने महामृत्युंजय आणि लघु मंत्र मृत्युंजय मंत्राचा जप करावा. रुद्राक्ष जपमाळेत एकशे आठ मणी असतात. या एकशे आठ मण्याचं धार्मिक महत्त्व खूप आहे. कमळगड्ड्याची माळ. ही माळ माता लक्ष्मी आणि माता दुर्गा यांच्या मंत्रासाठी वापरली जाते. कमळगट्टा जपमाळेतील एकशे आठ मणी आहेत. देवाच्या स्मरणासाठी मंत्रजप हा सर्वश्रेष्ठ उपाय असून पुरातन काळापासून तपस्वी ऋषीमुनी संत हा उपाय मानतात. जपासाठी माळेची आवश्यकता असते आणि याशिवाय मंत्र जपाने फळ प्राप्त होतं होऊ शकतं शकत नाही. रुद्राक्षाची माळ जप करण्यासाठी सर्वश्रेष्ठ मानली गेली आहे. रुद्राक्ष साक्षात महादेवाचं प्रतीक आहे. रुद्राक्षामध्ये सूक्ष्म किटाणू नष्ट करण्याची शक्ती असते. रुद्राक्ष वातावरणातील सकारात्मक ऊर्जा ग्रहण करून साधकाच्या शरीरात पोहोचतो. शास्त्रामध्ये सांगितले आहे की देवाच्या पूजेसाठी आसन खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतर दान पुण्य आवश्यक आहे. याच प्रकारे माळेशिवाय संख्याहीन केल्या गेलेल्या जपाचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही. यामुळे जप करताना माळ अवश्य आहे. जप निश्चित केलेला संख्येच्या आधारावर केला तर योग्य राहते. यासाठी माळेचा उपयोग केला जातो. माळेमध्ये फक्त एकशे आठ मणी का असतात याची वेगवेगळी कारणे. एक, शास्त्रामध्ये सांगितले आहे की या श्लोकानुसार एक सामान्य पूर्ण रूपाने स्वस्थ व्यक्ती दिवसभरात जेवढ्या वेळेस श्वास घेतो त्याच्याशीच माळेच्या मण्यांची संख्या एकशे आठचा संबंध आहे. सामान्यतः चोवीस तासामध्ये व्यक्ती एकवीस हजार सहाशे वेळेस श्वास घेतो. दिवसातील चोवीस तासामधील बारा तास दैनिक कार्यामध्ये व्यतीत होतात आणि शिल्लक बारा तासामध्ये व्यक्ती एक हजार आठशे वेळेस श्वास घेतो. याच काळामध्ये दैवी देवी देवतांचे ध्यान करणे आवश्यक आहे. शास्त्रानुसार व्यक्तीने प्रत्येक श्वास घेताना म्हणजे पूजेसाठी निश्चित केलेल्या बारा तासामध्ये दहा हजार आठशे वेळेस परमेश्वराचे ध्यान करणे आवश्यक आहे. परंतु हे शक्य नाही. यासाठी दहा हजार आठशे वेळेस श्वास घेण्याच्या संख्येमधून शेवटचे दोन शून्य काढून जपासाठी एकशे आठ संख्या ठरवलेली आहे. या संख्येच्या आधारावर जपाच्या माळेमध्ये एकशे आठ मणी असतात. अशा प्रकारे जपमाळेची काळजी जर तुम्ही घेतली तर निश्चितच तुम्हाला जप केल्याचे पूर्ण फळ मिळेल. तुमचा जप फलदायी ठरेल आणि तुमचं सर्व इच्छा पूर्ण होतील. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.